जय महाराष्ट्र सर्वप्रथम महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून आम्ही आज आपल्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद मध्ये पोलीस आयुक्त कार्यालय येथे पोलीस आयुक्तांना भेटण्यासाठी आले परंतु आज आपल्या आयुक्त साहेबांची भेट न होता उप आयुक्त सन्माननीय श्री स्वामी साहेब यांची भेट झाली विषय असा आहे की शहरामध्ये ज्या पद्धतीने गुटक्याची तस्करी होते गोर गरीब जनतेचे लहान मुलं लेडीज वगैरे या सर्वांना गुटक्याचे आधीन जाण्यासाठी ज्या प्रकारचा गैरवापर चालू आहे गोरखधंदा चालू आहे या गोरखधंद्याला थांबवण्यासाठी महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून पोलिस प्रशासनाच्या निदर्शनास आणण्यासाठी हे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि निवेदनामध्ये आमच्या महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून काही अडचणी समोर आलेल्या आहेत की पोलीस प्रशासनाच्या कारवाया फक्त मार्च एंडिंग आहे त्यांच्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मध्ये थातूर मातूर छोट्या मोठ्या कारवाया करून त्यांच्यावर विचारणा येऊ नये किंवा कोणी आर टी च्या माध्यमातून विचारणा करू नये पोलीस प्रशासन त्या पद्धतीने पोलीस ठाण्याच्या माध्यमातून त्या प्रकारचा कारवाई चालू आहे वाळूज एमआयडीसी भागामध्ये आपल्याला माहित आहे की मोठ्या प्रमाणामध्ये गुटखा गुटक्याच्या कारवाया झाल्या मग पोलीस प्रशासन थंडावले का आणि त्याच्या माध्यमातून आता तीन दिवसापूर्वी वाळूज भागामध्ये मग वाळूज मध्ये दोन प्रकार आहेत दोन पोलीस स्टेशन आहेत वाळूज गावामध्ये छापा मारला जातो आणि वाळूज एम आय डी सी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात येतो हा काय प्रकार मग गुन्हा दाखल होतो तर वाळूज एम आय डी सी असेल वाळूज गाव असेल या ठिकाणी होलसेलर डीलर भरपूर आहे हे, हे पोलीस माहिती तितकंच आहे आहे परंतु चिल्लर विक्रेते यांच्यावर कारवाई केली जाते हा हा अन्याय अन्याय थांबवला पाहिजे जर होलसेलर डीलर यांच्याकडून जर मटेरियल येणार नसेल तर किरकोळ विक्रेते हे मटेरियल विकणार कसे त्यांच्या व्यवसायावर परिणाम होत आहे त्यांच्या आपल्या नियमावलीमध्ये म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याला त्यांच्यावर जर समजा गुन्हा दाखल झाला तर त्यांचं भविष्य धोक्यात आहे जर पोलीस प्रशासन अशा प्रकारची कारवाई करत असेल तर मग अन्नधान्य पुरवठा विभाग यांना मिळून ह्या कारवाया करतात अन्नधान्य पुरवठा विभागाला कसल्याही प्रकारची माहिती असेल किंवा नसेल जर गुन्हा दाखल झाला तर गुन्हा दाखल होत असतोय पोलीस स्टेशनमध्ये परंतु आज अन्न औषध प्रशासन औषध प्रशासन अन्नऔषध प्रशासन ज्या पद्धतीने यांना मिळून काम होत आहे तर मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून जिल्हा पदाधिकारी यांच्या माध्यमातून हे आपल्याला पोलीस प्रशासना जागी करण्यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे की खालच्या पातळीवर काय चाललो आहे वरीलच्या पातळीवर काय चालतंय हे आज आमच्या निदर्शनास आलेलं आहे उपायुक्त साहेबांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की खालच्या पातळीचं जे प्रकरण आहे ते आमच्या वरिष्ठांच्या मा, वरिष्ठांना माहिती नाही आम्ही याची दखल घेऊन योग्य ती कारवाई करू असे आश्वासन आम्हाला उपायुक्त यांनी दिलेलं आहे उपायुक्त साहेबांचं सा आम्ही अभिनंदन करतो व पुन्हा आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती व आव्हान करतो की महाराष्ट्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून गुटखाबंदी होलसेलर डीलर यांच्यावर कारवाई नाही झाली तर महाराष्ट्र वाहतूक सेना गुटखाबंदी करो अभियान राबवणार आहे या मोहीममध्ये जर शांतता भंग असेल कसल्याही प्रकारचा प्रश्न चिन्ह निर्माण झाला शहरामध्ये वातावरण शांत असेल गरम असेल शिवसेना स्टाईलने याचं उत्तर दिलं जाईल आणि गुटखाबंदी करण्यामध्ये पूर्णतः आम्ही आपल्या पद्धतीने करू परंतु आम्ही प्रशासनाची वाट बघत आहे नसता आम्ही लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरून गुटखाबंदी व गुटखामुक्त शहर व जिल्हा करू असं आव्हान आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत आहे तरी आमची पुन्हा विनंती आहे की प्रशासनाने याची दखल घ्यावी महाराष्ट्र वाहतूक सेना सलीम खामगावकर या निवेदनाच्या वेळी महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष सर्वर कॅप्टन जिल्हा कार्याध्यक्ष महेंद्र साळवे जिल्हा महासचिव अमजद खान जिल्हा कोषाध्यक्ष दत्ताभाऊ नागरे हे फक्त आम्ही जिल्हा पदाधिकारी आलो आहोत प्रशासनाने दखल वेळेवर न घेतल्यास पूर्ण महाराष्ट्र वाहतूक सेना रस्त्यावर उतरेल व याची होणारी सर्वस्वी जबाबदारी आपली व आपल्या आप कार्यालयाची व आपल्या डिपार्टमेंटची राहील जय हिंद जय महाराष्ट्र साहेब आज पोलीस आयुक्तांना भेटून आपण निवेदन दिले काय विषय होता मी पहिले आपला परिचय देतो मी शेख सरोवर कॅप्टन महाराष्ट्र वाहतूक सेना जिल्हा उपाध्यक्ष आज आम्ही स्वामी स्वामी साहेबांची भेट घेतली आणि गुटखा विरोधी जी मोहीम चालू आहे सध्या याच्यामुळे याच्या, याच्या या मोहिमेत कुठेतरी चोर सोडून संन्यासाला फाशी देण्यासारखे प्रकार घडत होते हे आमच्या निदर्शनास आले त्यामुळे आम्ही महाराष्ट्र वाहतूक सेनेमार्फत जे होलसेल आहे मोठमोट्याले गोडावणे यांच्यावर कारवाई न करता किरकोळ विकत येते जसे पॅन किराणा दुकानवाले यांच्यावर कारवाई होत आहे याबद्दल आम्ही तक्रार आज इथं दिलेली आहे पण इथं भेट घेतल्यानंतर असं रजिश्य, निर्देश आलं बरेचशा अधिकाऱ्यांना याबद्दल पूर्ण माहिती नाही हे खालीच कुठेतरी काहीतरी वेगळाच प्रकार घडत नाही तसं आम्हाला याबद्दल आश्वासन मिळालं यार लवकरच यावर कारवाई करून पुढील रूपरेषा रेषा या गुटखा असेल तंबाखू असेल यावर कारवाई करण्याचे अधिकार जे आहेत औषध व प्रशासन विभागाला आहे पोलीस विभागाला हे अधिकार नाही आणि तुम्ही पोलीस आयुक्त कार्यालयात आज निवेदन दिलंय कसं कसं बघायचं याकडे नाही नाही अन्न अन्न विभागाला सुद्धा निवेदन दिलेलं आहे पण कारवाई जी होत आहे ज्या धाडी पडत आहे किराणा दुकानावर पान टपरीवाले या पोलीस मार्फत पडत आहेत साहेब वाल्यांना याच्यावर कारवाई करण्याचे अधिकार नाहीत हे त्यांना औषधी व प्रशासन विभागाला बरोबर घेऊनच त्यांना ही कारवाई करावी लागते पोलीस फक्त आपली पाठ थोपटून घेण्यासाठी या कारवाई करतात हेच निर्देश वरिष्ठ अधिकाऱ्यांना हेच माहिती मिळावी की नेमकं प्रकार घडत काय कसं काय झाडी पडताय कुठून झाडी पडताय कोणाच्या आदेशाने कोणाच्या मार्फत असताना पडताय आणून देण्यासाठी आम्ही हे नियोजन आज पोलीस प्रशासन मोठ्या तोंड्यांना पाठीमागे घालून सनी फक्त यातले जे छोटे छोटे आहेत ते फक्त दाखवून सनी आम्ही आमच्या पी एस म्हणजे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कारवाई करतो हे दाखवण्यासाठी हा प्रकार करतात ही आपल्याला माहिती असायला पाहिजे हा हाच प्रकार घडतोय ना पण यावर आवाज उचलणं गरजेचं आहे वरिष्ठ अधिकारी यांच्या निर्देशास आणून देणे हे आपलं कर्तव्य आहे त्या हिशोबाने आज या हा जो व्यवसाय याला राजकीय पाठबळ सुद्धा आहे असं तुम्हाला वाटतंय का असू शकत याबद्दल आपण कोणतीही करू शकत नाही कोणाचं पाठबळ आहे कोणाचं वरदास्त आहे कोणाच्या छत्र खाली हे सगळे व्यवहार चालू आहे कारण लहान लहान पोरापासून महिलांपर्यंत याचे प्रमाण वाढत चाललेलं आहे पिळी संपली आहे पिढी संपली आहे काय वाटतंय काय कारवाई व्हायला पाहिजे काय अपेक्षित आहे नाही कारवाई बघा गुटखा म्हणलं हे एक व्यसन खतरनाक व्यसन आहे आणि याच्यावर कारवाईची कडक कारवाई झाली पाहिजे पण छोटे मोठे व्यापारी जे शंभर दोनशे रुपये कमवण्यासाठी आपलं किराणा दुकान किंवा टपरी मध्ये एक दोन पुढे ठेवतात यांच्यावर कारवाई न करता मोठमोठ्याले गोडाऊनवाले होलसेलर यांच्यावर कारवाई होऊन गुटखा बंदी झालीच पाहिजे आपण वाळूच परिसराचा उल्लेख केलेला आहे वाळूज सी मध्ये पोलिसांनी मागे दोन चार मोठमोठ्या कारवाई केल्या त्यानंतर पोलीस प्रशासन थंड आहे कारवाया थंड बसत्यात आहे काय वाटतं हेच तर हे ये सांगायचं नाही आम्हाला हे सांगायचं आहे पोलीस पोलीस प्रशासन एक एक दिवस कारवाई करून दुसऱ्या दिवशी थंड का बसते कशामुळे बसते आता यानंतर कारवाई जर नाही झाली याच्या पुढची दिशा आंदोलन दिशा कशी असणार महाराष्ट्र वाहतूक सेना शिवसेना स्टाईलने मग गुटखाबंदी कशी करायची हे आम्ही स्वतः दाखवून देऊ धन्यवाद आपल्या बरोबर आज कोण कोण होत निवेदन देण्यासाठी आमच्या बरोबर महाराष्ट्र वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष शेख सलीम खामगावकर देख्ष महेंद्र साळवे साहेब कोषाध्यक्ष दत्ता नागरे साहेब आणि सचिव अमजद खान साहेब जिल्हा कार्याध्यक्ष महेंद्र साळवे आज या ठिकाणी सन्माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या कार्यालयामध्ये आम्ही गुटखाबंदी या विषयावरती निवेदन देण्यासाठी आलो माननीय आयुक्त साहेबांची ते भेट नाही झाली परंतु उप आयुक्त साहेब स्वामी साहेब यांची भेट झाली आणि त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की याच्यानंतर जी काही कारवाई होईल छोट्या मोठ्या याच्यावरती कारवाई तर चालूच आहे परंतु जे काही मोठे धेंडे जे आहेत त्यांच्यावर सुद्धा आम्ही कारवाई करू असं आश्वासन आम्हाला या ठिकाणी देण्यात आलं নাও মই সুৰ